आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्याचं लागवड तंत्रज्ञान याविषयी आपण काही महत्त्वाच्या बाबी समजून घेणार आहोत. हरभऱ्याला थंड आणि कोरडं हवामान मानवत असतं, म्हणजे थंडी मानवते त्यांना, आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आणि ओलावा जर असेल तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळत असतं. आणि पेरणी झाल्यानंतर विशेषतः 20 दिवसांनी जर किमान तापमान 10 ते 15 अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान 25 ते 30 अंश सेल्सिअस जर असेल तर त्याचा फायदा भरपूर फांद्या, फुलं, घाटे लागण्यासाठी होत असतो. आणि असं जे तापमान आहे ते महाराष्ट्रामध्ये साधारणतः नोव्हेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला दिसून येत असतं. त्यानंतर जमीन जी हरभऱ्यासाठी लागते ती मध्यम ते भारी जमीन असावी, म्हणजे साधारणतः 45 ते 60 सेंटीमीटर खोलीची जमीन असावी आणि ही जमीन आहे ती निचऱ्याची असावी. सोपन, पाणथळ, हलकी, निचरा न होणारी जमीन याला चालत नाही. सोपन जमिनी घट्ट होतात, त्यामुळे हवा खेळती राहत नाही. त्यामुळं ज्या नत्राच्या गाठी असतात रायझोबियमच्या हरभऱ्याच्या मुळावर येत असतात आणि त्यातून पिकाला नत्र मिळत असतं, त्या या चोपन जमिनीमध्ये किंवा पाणथळ जमिनीमध्ये त्या जास्त प्रमाणात त्याच्यावर विकसित होत नाहीत. जो पेरणी कालावधी आहे तो फार महत्त्वाचा आहे. पेरणी कालावधीवर आपलं उत्पन्न किती येणार आहे ते ठरत असतं. तर जिरायत जर हरभरा असेल तर 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर आणि बागायत जर हरभरा पेरायचा असेल तर 20 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला पेरणी करावी लागते. 10 नोव्हेंबर नंतर पेरणी जर केली मग ती बागायती जरी असली तरी त्यामध्ये उत्पन्नामध्ये फार मोठ्या प्रमाणात घट होत असते. 10 नोव्हेंबरनंतर 15 दिवसांनी जर उशिरा पेरणी आपण केली तर उत्पन्नामध्ये 24% आणि 10 नोव्हेंबरनंतर 30 दिवसांनी जर उशिरा पेरणी केली तर साधारणतः 39% उत्पन्नामध्ये घट दिसून आलेली आहे. त्यामुळे वेळेवर पेरणी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. पेरणीच्या वेळेस ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत ते आपण समजून घेऊ. पेरणीची वेळ कोरडवाहू जर असेल, जमिनीमध्ये ओल चांगली असेल तेव्हा आपल्याला करायची असते. ओलीच्या प्रमाणानुसार आपल्याला ती वेळ ठरवावी लागते. आणि जर बागायत असेल तर बागायतमध्ये पुढं थंडीचा हंगाम पाहून आपल्याला पेरणी करावी लागते. साधारणतः आपल्याकडे 15 ऑक्टोबरनंतर सहसा पाऊस पडत नाही, त्यामुळं आपली खरीपातील पिकं निघाल्याबरोबर साधारणतः सप्टेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये आपण हरभऱ्याची तात्काळ पेरणी आटोपली पाहिजे. आपल्याकडे खरीपातील पिकं निघाल्यावर म्हणजे मूग, उडीद, बाजरी, सूर्यफूल निघाल्यानंतर तिथं हरभऱ्याची पेरणी केली जाते.
साधारणतः सप्टेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये. त्यामुळं ही जी खरीपातली पिकं आहे साधारणतः जूनच्या पहिल्या पंधरवड्यात जर पेरली असेल तरच आपल्याला ही वेळ हरभरा पेरणीची गाठता येते. आणि जर ही वेळेवर पेरणी जर केली, सप्टेंबरच्या शेवटी पडणारा पाऊस किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला पडणारा पाऊस या हरभऱ्याला पोषक ठरू शकतो. आणि पेरणी जर उशीर झाला तर किमान तापमान खूप कमी होतं आणि त्यामुळे उगवण कमी किंवा उगवण उशिरा होणे, पिकाची वाढ कमी होणे आणि त्यामुळं फांद्या, फुलं, घाटे कमी प्रमाणात याला लागत असतात. रायझोबियमची बीज प्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. कडधान्य पिकावर रायझोबियमच्या गाठी येत असतात, त्यातून पिकाला नंतर मिळत असतं. त्यासाठी जे आपलं रायझोबियम द्रवरूप खत मिळतं त्यामध्ये प्रति किलो बियाणास 10 ml टाकून ते चोळलं तर त्याची बीज प्रक्रिया चांगली होते. आणि जी पेरणीची जी खोली आहे ती फार महत्त्वाची आहे. कोरडवामध्ये ओलीवर पेरणी झाली पाहिजे. साधारणतः 7 ते 10 सेंटीमीटर खोलीवर बियाणं पडलं पाहिजे आणि बागायतमध्ये 5 सेंटीमीटरपर्यंत बियाणं पडलं पाहिजे. आणि काबुलीमध्ये 5 सेंटीमीटरच्या जर खोल बियाणं जर तुमचं पडलं तर काबुली हरभरा हा त्याचा उगवणीवर परिणाम, विपरीत परिणाम होत असतो. जिरायतमध्ये काय होतं की उथळ जर पेरणी झाली तर त्याला पुरेसा ओलावा मिळत नाही, त्यामुळे उगवण पण कमी होते. बरेचसे शेतकरी काय करतात, बागायतमध्ये आधी कोरड्यावर पेरणी करतात आणि त्यानंतर पाणी देतात. कमी पाणी जर झालं तर पुरेशी ओल नसल्यामुळे बियाणं उगवत नाही आणि अशा बियाणावर बुरशी येते आणि तिथं ते बियाणं मरून जातं. आणि जर अधिक पाणी जर त्याला आपण दिलं पेरणीनंतर तर बियाणं दडपण्याची आणि उगवण कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळं बेस्ट उपाय काय आहे की स्प्रिंकलरने आधी ओलावून घेणं शेत आणि वापसा आल्यानंतर त्याची पेरणी करणं. आणि पेरणी करताना आपण साध्या तिपणीने पेरणी करू शकतो, ट्रॅक्टरवरल्या पावरीने करू शकतो. त्याचबरोबर रुंद वरंबा सरी यंत्रणा पण त्याची पेरणी करू शकतो आणि त्याचे उत्पादन पण चांगलं येतं. आणि या रुंद वरंबा सरी यंत्राने जर पेरणी केली तर साधारणतः 4 ओळी त्या एका बेडवर बसतात आणि 2 ओळीमधील अंतर 30 सेंटीमीटर राहतं आणि 4 ओळीनंतर 5 फुटावर सऱ्या पडतात आणि एक पट्टा तयार होतो आणि या पट्ट्यामधून आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करणं शक्य होतं किंवा स्प्रिंकलरची पाईप अंथरता येतात किंवा पाटाने पाणी पण देता येतं. काही पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी सऱ्या पाडतात 90 सेंटीमीटरवर आणि वरंब्याच्या दोन्ही बाजूंना 10-10 सेंटीमीटरवर बियाणं ठेवतात. याचं पण उत्पन्न शेतकऱ्यांना चांगलं मिळत आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी सपाट वाफे आणि BBF म्हणजे रुंद सरी वरंबा पद्धतीचे काही प्रयोग केलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला पुढच्या स्लाईडमध्ये दिसतंय की सपाट वाफ्यापेक्षा आपल्याला BBFमध्ये म्हणजे रुंद सरी वरंब्यामध्ये जास्त उत्पादन आलेलं दिसतंय. ज्या ठिकाणी 90 सेंटीमीटरचा रुंदसरी पद्धत आहे त्यामध्ये जर दोन ओळी लावल्या तर तिथं साधारणतः हेक्टरी 44.98 क्विंटल किंवा एकरी 17.99 क्विंटल उत्पन्न आपल्याला आढळून आलेलं दिसतं आहे हरभऱ्याचे. आणि हे जे वाण आहेत ते दोन प्रकारचे आहेत, एक देशी वाण आहेत आणि एक काबुली वाण आहेत. हे काबुली वाण बाहेरून आपल्याकडे आलेले आहेत आणि काबुली जे वाण आहेत ते त्याचं क्षेत्रफळ कमी असतं आणि सिंचन असेल तरच काबुली वाण आपल्याला घेता येतात. आणि याचे दाणे टपोरे असतात, वाढ उंच असते आणि सरळ असते, मध्यम फांद्यांची संख्या असते आणि देशी हरभऱ्यापेक्षा याला भाव चांगला मिळतो, परंतु उत्पन्न याचं कमी येत असतं. आता आपण जे वाण आहेत ते वाणांची माहिती घेऊ. सुधारित जे वाण आहेत ते तिन्ही कृषी विद्यापीठानं शिफारस केलेले आहेत. त्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी देशी वाण जे आहेत विजय, विशाल, दिग्विजय, विक्रम, विक्रांत, विश्वराज हे वाण शिफारस केलेले आहेत. आणि काबुली वाणामध्ये विराट आणि कृपा हे दोन वाण संशोधित केलेले आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी देशी वाणामध्ये जॅकी 9218, PDKV Kanchan, PDKV Kanak आणि काबुली वाणामध्ये PKV Kabuli 2 म्हणजे काग 2 आणि PKV Kabuli 4 असे दोन वाण शिफारस केलेले आहेत. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी देशी वाणामध्ये BDNG 797 ज्याला आपण आकाश म्हणतो आणि काबुली वाणामध्ये BDNG 798 हे दोन वाण विकसित केलेले आहेत. आता जी मी नावं वाचली ते नवी आणि जुनी अशी दोन्ही व्हरायटीची नावं आहेत. परंतु व्हरायटीची निवड करत असताना शेतकऱ्यांनी जे वाण अलीकडच्या काळामध्ये संशोधित झालेले आहेत आणि प्रसारित करण्यात आलेले आहेत त्याचीच निवड करणं फार गरजेचं असतं. कारण जे जुने वाण असतात त्याची शुद्धता म्हणजे प्युरिटी हळूहळू कमी झालेली असते आणि त्यामुळं अपेक्षित उत्पादन ते देत नसतात. त्यामुळे नवीन वाण शेतकऱ्यांनी निवडले पाहिजेत. आणि मग अलीकडच्या काळामध्ये कोणते वाण आहेत जे की आपण निवडू शकतो, त्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचे तीन वाण आहेत. ते म्हणजे फुले विक्रम 2016मध्ये तो रिलीज झालेला आहे, फुले विक्रांत हा 2017मध्ये आणि फुले विश्वराज हा 2021मध्ये म्हणजे अलीकडच्या काळामध्ये तो प्रसारित करण्यात आलेला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी दोन वाण अलीकडच्या काळामध्ये प्रसारित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये PDKV Kanchan हा 2019मध्ये आणि PDKV Kanak हा 2020मध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी 2016मध्ये BDNG 798 म्हणजे हा काबुली वाण आहे हा प्रसारित नंतर याला खतं किती द्यायची?
करण्यात आलेला आहे.
आता कडधान्य असल्यामुळं याला खतं तशी कमी लागतात, विशेषतः नत्र. आपल्याला माहिती आहे की या कडधान्यामध्ये रायझोबियमच्या गाठी असतात मुळावर आणि ही हवेतला नत्र शोषून ते पिकाला पुरवत असतात.
हरभऱ्यामध्ये एकरी 54 किलो नत्र हे रायझोबियम शोषून घेत असतात आणि ते पिकाला देत असतात. हरभऱ्याला एकरी शेणखत 2 टनाची शिफारस आहे आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं कोरडवाहूसाठी 8 किलो नत्र, 12 किलो स्फुरद, बागायतसाठी 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि काबुलीसाठी 10 किलो नत्र आणि 24 किलो स्फुरद या खताची शिफारस केलेली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 12 किलो पोटॅश प्रति एकरची शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे साधारणतः आपण एकरी 50 किलो DAP आणि 20 किलो MOP दिलं तरी ही खताची मात्रा भागू शकते किंवा 20 kilo urea, 120 kilo single super phosphate आणि 20 किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे दिलं तरीही या खताची मात्रा आपण भागवू शकतो. याचबरोबर हरभऱ्याला झिंक फार गरजेचं असतं. बरेच शेतकरी ते देत नाहीत, म्हणजे मॅक्झिमम शेतकरी देत नाहीत. त्यामुळे एकरी 10 किलो झिंक सल्फेट त्यांना देणं गरजेचं आहे. आणि ज्या जमिनीमध्ये गंधक कमी आहे त्यांनी 8 किलो गंधक प्रति एकर दिलं पाहिजे. की फुलोरा अवस्थामध्ये ह्या मुळावर असलेल्या रायझोबियमच्या गाठी नत्र स्थिरीकरणाची जी प्रक्रिया असते ती मंदावते, म्हणजे त्याला नत्राचा पुरवठा कमी होऊ लागतो. अशा वेळेस आपल्याला 2% युरियाची फवारणी
कळी अवस्थेत
करायची असते आणि या पहिल्या फवारणीच्या नंतर 10 दिवसांनी परत ही 2% युरियाची फवारणी आपल्याला करायची असते. म्हणजे 100 लिटर पाण्यामध्ये 2 किलो युरिया विरघळून आपल्याला तो फवारायचा असतो.
बागायती हरभऱ्यामध्ये आपल्याला सिंचन कधी द्यायचं हे आता आपण पाहू. हरभऱ्यामध्ये 3 अवस्थेमध्ये मुख्यतः वाढीची अवस्था, फुलोऱ्याची अवस्था आणि घाटे भरण्याची अवस्था. या अवस्थेत जर आपण सिंचन दिलं तर उत्पन्नामध्ये फार मोठ्या प्रमाणात भर पडत असते. तर आपण स्क्रीनवरील टेबल पाहू शकता. यामध्ये आपल्याला जर 3 पाणी देता आले, काही जणाला 2च पाणी देता येतात, काही जणाला एकच पाणी देता येतं. 3 पाण्याची जर आपल्याकडे सोय असेल तर ते साधारणतः वाढीच्या अवस्थेत, फुलोऱ्याच्या अवस्थेत आणि घाटे भरताना दिले पाहिजेत. आणि 2च पाणी असतील तर ते फुलोऱ्याच्या वेळेस आणि घाटे भरताना ते आपण दिले पाहिजेत. आणि एकच पाण्याची जर आपल्याकडे उपलब्धता असेल तर ते फुलोऱ्याच्या अवस्थेत म्हणजे 30 ते 35 ते 40 दिवसांनी आपण सिंचन हरभऱ्याला केलं पाहिजे.
हे सिंचनाला फार म्हणजे संवेदनशील असं हे पीक आहे, त्यामुळे जास्त पाणी जर झालं तर ते उबळण्याची शक्यता असते. त्यामुळे पाट पाणी देण्यापेक्षा तुषार सिंचनाला जर तुम्ही उपयोग केला तर निश्चित त्याला उबळण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं. जमीन सतत वापसामध्ये राहते आणि आपल्या उत्पन्नामध्ये भर पडते. त्यामुळे तुषार सिंचनाचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे.